फ्रेजरपुरा स्टेशन हद्दीतील मंगलधाम परिसरातून चोरी गेलेल्या दुचाकीचा शोध घेऊन फ्रेजरपुरा पोलिसांनी पाच दुचाकी एका चोरट्याकडून जप्त केली आहे. आरोपीने इतर दुचाकी दस्तूरनगर चौकातून चोरी केल्याचे स्पष्ट केले आहे. फ्रेजरपुरा पोलिसांनी गोपालनगरात राहणाऱ्या एका चोरट्याला ताब्यात घेऊन कारवाई केली.
फ्रेजरपुरा पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या मंगलधाम परिसरात राहणारे फिर्यादी अरुण मोहन राठोड यांच्या मुलाची अकरा जानेवारीला त्यांच्या घरासमोरच पार्किंग केलेली एम एस सत्तावीस सी एल शून्य एक पंचावन्न क्रमांकाची दुचाकी अज्ञात चोरट्याने लंपास केली होती. याची पोलीस स्टेशनला तक्रार होताच डीबी पोलीस पथकाने शोध मोहीम राबवली. बारा जानेवारीला डीबी पथक पेट्रोलिंग करीत असताना त्यांनी गुप्त माहितीवरून एका दुचाकी चोरट्याला ताब्यात घेतले. गोपालनगर परिसरातील भटवाडी येथे राहणारा पस्तीस वर्षीय आरोपी निरंजन पंजाब कळसकर याच्याकडून चोरीची दुचाकी जप्त केली. पोलिसांनी त्याची कसून चौकशी केली असता एकूण दोन लाख वीस हजार रुपये किमतीच्या पाच दुचाकी जप्त केल्या. ही कारवाई शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, उपायुक्त सागर पाटील यांच्या आदेशाने ए सी पी कैलाश पुंडकर यांच्या मार्गदर्शनात फ्रेजरपुरा पोलीस निरीक्षक गोरखनाथ जाधव यांच्या नेतृत्वात डीबी पोलीस कर्मचारी योगेश श्रीवास, विनोद इंगळे, हरीश चौधरी, ज्येष्ठ परिवाले यांनी केली.